नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण देवगाव येथील शेतकरी गणेश निवृत्ती गवळी यांच्या शेतात आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण जर आपल्या शेतामध्ये चांगले कष्ट केले तर त्याचं फळ हे नक्कीच भेटत असतं. तर तुम्ही बघू शकता हा कापूस कसा आलेला आहे. तर आपण ह्या कापसासाठी काय काय त्यांना मेहनत घेतली आहे आपण त्यांच्याकडूनच विचारून घेऊ. चला आपण. तर तुम्ही बघा मित्रांनो, ह्याची हाईट किती झालेली आहे आणि माल पण बघू शकता तुम्ही. तर नमस्कार. तर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना या कापसाची आतापर्यंत तुम्ही कोणती कोणती मेहनत घेतलेली आहे तर सविस्तर माहिती तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार.
तर सुरुवातीला तुम्ही हे हे वाहन कोणतं आहे आणि ह्याची लागवण कधी झालेली आहे हे सांगा.
हे नवनीतचं वाण आहे.
हां, तर ह्याची लागवण
आणि याची लागवड झालेली 14 जूनला.
हा, आता ही लागवण तुम्ही किती बाय कितीवर केलेली आहे?
ही लागवड बघा, असं मधलं अंतर 4 फूट आहे आणि झाडाच्या मधलं अंतर 1-1.5 फुटाचं अंतर आहे.
हा कापूस येण्यामागचं रहस्य काय आहे नेमकं? ह्याच्यासाठी कोणती बेवड होती का? तुम्ही ह्याला कोणते कोणते खतं वापरले तुम्ही आतापर्यंत ह्यासाठी?
नाही, ह्याची बेवड होते नाही, बाजरीचं रान होतं सुरुवातीला, उन्हाळ्यात बाजरी पेरली होती.
हां, अच्छा अच्छा.
हम्म.
आणि ह्याला आतापर्यंत खुरपणी आणि फवारण्या कोणत्या कोणत्या झालेल्या आहेत?
आता खुरपण्याजवळ पहिली फवारणी आपलं साधारणच कीटकनाशक मारलं होतं.
तुम्ही पहिली फवारणी कोणती केली? अच्छा अच्छा, म्हणजे कमीत कमी तुम्ही हां, आणि दुसरी?
500-700 रुपयाची. दुसरी उलालाची केली.
उलाल्या मव्यासाठी.
मव्यासाठी.
आणि तिसरी कोणती केली?
तिसरी ते ह्याची केली आपलं, काय ते सांगतो आपलं हे 999.
अच्छा अच्छा.
आणि नंतर ते त्रिदेव.
आणि ह्याला आतापर्यंत डोस किती झाले आहेत तुम्हाला?
त्याला डोस दोनच दिले बघा, जास्त नाही, दोनच डोस.
दोन दोन डोस झालेत. तुम्ही सांगू शकता तुम्ही आतापर्यंत कोणते डोस दिलेत? पहिला डोस कोणता?
हो, सुरुवातीला 20-20-0-13ची एक बॅग दिली आणि दुसरा डोस DAP एक आणि युरियाचं एक अर्ध प्रमाण समजा, अर्ध पोतं.
हां, अच्छा अच्छा. काय वाटतंय किती निघेल तुम्हाला ह्या एवढ्या रानामध्ये कापूस?
आता या बघा, आता हे कसं आहे मालाच्या अंदाजावर आहे, तरी बी 5-7 क्विंटल कापूस निघेल.
तरी अंदाज?
एक 15-20, 15 गुंठे रान आहे, जास्त नाही, 5-7 क्विंटल निघेल.
अच्छा अच्छा. तर एकंदरीत तर तुम्ही बघितलं तर कापूस बघा तुम्ही मित्रांनो किती मस्त आलेला आहे. तर तुम्हाला हा कापूस जर बघायचा असला तर वडवणी तालुक्यातील देवगाव हे गाव आहे, तर तुम्ही हा कापूस बघण्यासाठी येऊ शकता. तर ह्याला आता साधारणतः 20 ते 30 बोंड हे पकलेले आहेत, तुम्ही बघू शकता हे. तर तुम्ही हा प्लॉट बघण्यासाठी या आणि नवनीत बॅग आहे. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला चांगली माहिती सांगितल्याबद्दल.